एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला.
भोपळा भोपळा मी तांबडा भोपळा, माझे खूप फायदे आहेत बरं का.
एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला.
भोपळा भोपळा मी तांबडा भोपळा, माझे खूप फायदे आहेत बरं का. आज तुम्हाला मी ते सांगणार आहे.
एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कोणी तारा छेडताच साथ करू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कोणी तारा छेडताच साथ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. मित्रांनो, आपणास ही कविता नक्कीच आवडली असेल तर मग लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून आम्हाला नक्कीच कळवा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.